राजकीय, सामाजिक, शैक्षणिक तसेच विविध क्षेत्रातील घडामोडींवर माहितीपूर्ण बातम्या सादर करणाऱ्या A1 update news चॅनलच्या पुढाकारातून आता युवकांचा साथी हे साप्ताहिक वृत्तपत्र प्रकाशित करण्यात आले आहे. गेल्या एक वर्षापासून यूट्यूबच्या माध्यमातून कार्यरत असलेल्या या चॅनलने आपल्या प्रेक्षकांच्या विश्वासास पात्र ठरत मुद्रित माध्यमात पाऊल ठेवले आहे. या साप्ताहिकाचे प्रकाशन सांगली येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाले. याप्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. युवकांचा साथी हे साप्ताहिक युवकांच्या विचारांना, समाजातील सकारात्मक घडामोडींना आणि स्थानिक प्रश्नांना व्यासपीठ देणार असल्याचे संपादक मंडळाने सांगितले. या नव्या उपक्रमाबद्दल सर्व स्तरातून अभिनंदन व शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. यावेळी महापालिकेच्या TB विभागाच्या कार्यक्रम अधिकारी डॉक्टर मंजुषा दोरकर, दैनिक यूथ लीडरचे संपादक दीपक चव्हाण, नितीन देसाई, अनिल वाघमारे, समाजसेविका जयश्रीताई पाटील, वाहिद शेख, अकबर शेख, लाला मोर्शल, साजिद शेख, जय कुकडे व मान्यवर उपस्थित होते.
आज साप्ताहिकाचं एका प्रकाशन करतोय, युवकांचा साथी. आपले अहमद शेख यांनी चालू केलेलं आहे आणि बघून तर फारच छान वाटतंय आणि आमचा सगळ्यांचा यासाठी पाठिंबा आहे. तर सर्वांनी सर्वांनी या वृत्तपत्रासाठी पाठिंबा द्यावा आणि आमच्या सर्वांकडून ह्यांना शुभेच्छा देत आहोत.
आपण A1 news अपडेटमधून जनतेपर्यंत बेधडक बातम्या प्रसारित करत होतो. आज त्याच माध्यमातून आम्हाला जनतेकडून प्रतिसाद चांगला मिळाला. त्याबद्दल आमचे छोटे बंधू अहमद नजीर शेख यांनी उपक्रम करून हे मोठं कार्य निर्माण करून आज युवकांचा साथी साप्ताहिक पेपर काढलेला आहे. बेधडक, कुणाचं भेदभाव न ठेवता आज आम्ही जनतेसमोर आज A1 news चॅनलमधून जनतेने एवढा प्रतिसाद दिलेला आहे, ते भाग समजून आम्ही आज युवकांचा साथी, जनतेचे प्रॉब्लेम काय असतील काय नाही, बेधडक बातम्या छापण्यासाठी आज आमच्या बंधूने जे धाडस केलेलं आहे त्याला मी या साप्ताहिक पेपरला लाख लाख शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी जयश्रीताई पाटील, समाजसेविका. आपण आज आपल्या ह्या A1 update न्यूजचे संपादक आहेत अहमददादा शेख यांनी काही दिवसापूर्वी आपलं A1 update YouTube news channel चांगल्या पद्धतीनं सामाजिक क्षेत्रामध्ये असतील, शैक्षणिक क्षेत्रातील असतील, राजकीय क्षेत्रातील असतील, या सर्व बातम्या पूर्ण पारदर्शकपणे जनतेच्या समोर दाखवलेल्या आहेत. तसंच आता त्यांनी कमी वेळामध्ये युवकांचा साथी हा वृत्तपत्र चालू केलेला आहे. खऱ्या अर्थानं हा युवकांचा साथी बनेलच अशा आम्हाला अपेक्षा आहे. आणि ह्या वृत्तपत्राच्या साप्ताहिक वृत्तपत्र जे ह्यांनी चालू केलेलं आहे त्याच्या माध्यमातून अनेक सामाजिक किंवा लोकांवरती होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडेल असे हे वृत्तपत्र लोकांच्या समोर येईल अशी मला अपेक्षा वाटते. आणि मी त्यांना विनंती करते की आपण अशा पद्धतीनं समाजावर होणारा अन्यायसुद्धा ह्या माध्यमातून आपण मांडावा ही एवढी अपेक्षा व्यक्त करते आणि त्यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप साऱ्या शुभेच्छा देते. धन्यवाद.
अत्यंत सामान्य कुटुंबातून अहमद शेख यांनी आपला व्यवसाय सांभाळून A1 updates या न्यूज चॅनल पहिल्यांदा सुरू केलं आणि हे न्यूज चॅनल सुरू केल्यानंतर त्यांनी अत्यंत जलद गतीनं या बातम्या देत, पारदर्शी बातम्या देत A1 news update हे अल्पावधीमध्ये लोकप्रिय केलं आणि आज त्यांनी पुढचं पाऊल टाकलेलं आहे. युवकांचा साथी हे एक साप्ताहिक त्यांनी सुरू केलेलं आहे आणि नक्कीच त्यांची ही धडपड पाहिली आणि त्यांचा सगळा मित्रपरिवार पाहिला तर हे या साप्ताहिकांमध्ये सुद्धा लोकप्रिय होतील आणि चांगल्या पद्धतीचं वार्तांकन, पारदर्शी बातम्या हे या साप्ताहिकाच्या माध्यमातून तळागाळापर्यंत पोचतील, तळागाळातील प्रश्न या माध्यमातून मांडले जातील. प्रशासकीय पाठबळ त्यांना या निमित्तानं नक्कीच मिळेल आणि प्रशासकीय बातम्यांनासुद्धा ते तितक्याच गतीनं न्याय देतील. कारण वृत्तपत्र म्हटलं की सर्वसामान्यांचा एक विषय असतो की सर्वसामान्यांचा एक आरसा म्हणजे वृत्तपत्र असतो आणि या वृत्तपत्रांवर विश्वास हा सर्वसामान्यांचा आहे. आजच्या सोशल मीडियाच्या काळातसुद्धा वृत्तपत्रांचं स्थान हे त्याच पद्धतीनं टिकून आहे. त्यामुळे वृत्तपत्रांना कुठंही कमी लेखलं जाते किंवा कमी आहे असा कुठलाही प्रकार नाही आहे. मात्र वृत्तपत्रांवर विश्वास हा जास्तीत जास्त नागरिकांचा आहे. त्यामुळे मी अहमद शेख आणि त्यांच्या सर्वच टीमला शुभेच्छा देतो, कारण एक चांगल्या क्षेत्रामध्ये आपण पदार्पण केलेलं आहे. विशेष म्हणजे कुठल्याही प्रकारचा अनुभव नसताना या क्षेत्रात त्यांनी 2 वर्ष अत्यंत चांगल्या पद्धतीने न्यूज चॅनल चालू केलं, चालवलं आणि आज या वृत्तपत्र क्षेत्रामध्ये त्यांचं एक पहिलं पाऊल पडतं आहे आणि आम्ही सर्व त्यांचे मार्गदर्शक म्हणून नक्कीच त्यांच्या मागं आहोत आणि आपणही सर्वांनी युवकांचा साथी याला भरभरून प्रतिसाद द्यावा. आपल्या बातम्या असतील, जाहिराती असतील या माध्यमातून त्यांना मदत करत राहावी, इतकंच मी या निमित्तानं आवाहन करतोय.